सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे साठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता कुबेर आणि पिंट्यानं दुसऱ्या दिवशी ज्वारी काढायला सुरुवात केली आणि कुबेरला तर काही जमतच नव्हतं. त्याच्या हाताला ज्वारी उपटून फोड यायला लागले आणि कुबेर म्हणाला, पिंट्या अरे विळ्यानं कचा कचा पाडूया ना खाली, हे उपटत बसायला फार त्रास होतोय र. पिंट्या म्हणाला, नाही कुबेर भावड्या, अरे ज्वारी ही अशीच उपटून ठेवायची असते, म्हणजे त्याचा कडबा बनतो आणि वर्षभर जनावरांना खायला बरा पडतो. एकदा का वाळवून गंज लावली की मग टेन्शन नाही पावसाळ्यात. कुबेर म्हणाला, बरं. मग पिंट्या म्हणाला, तू काहीच करू नको, तू बस, मी आहे ना. मग कुबेर वरची वरची कामं करू लागला आणि आणखीन दोन रोजगारी घेऊन पिंट्यानं ज्वारी काढाली. आणि इतक्यात त्याला अनिताच्या शेतात ठमकारून बसलेली अनिता दिसली आणि तिच्यासोबत भावड्यासुद्धा बसलेला दिसला. आणि कुबेर म्हणाला, पिंट्या ते बघ, ती आय घाली अजून शेतात येऊन बसली आणि तो कडूसुद्धा आहे तिच्यासोबत. ती पुन्हा त्याच्या नादाला लागलेली दिसते. पिंट्या म्हणाला, पण ती तिकडे गेली कशी? कोणाच्या शेतातनं गेली? थांब, आता तिला परत जाताना अजिबात रानात पाऊल टाकून देणार नाही, मग बघूच ती माघारी कशी जाते. कुबेर म्हणाला, बहुतेक आपला डोळा चुकवून गेली, आपण काम करत होतो त्यामुळे आपलं लक्ष नव्हतं. पिंट्या म्हणाला, अशी डोळा चुकवून कामं करण्यात ती खूप पटाईत आहे. कुबेर हसून म्हणाला, किंवा मला वाटतं तू म्हणत होता तसं त्या भावड्याने तिला खांद्यावर नेली असेल तिथपर्यंत. पिंट्या आणखीन एक शिवी घालत म्हणाला, त्याच्या खांद्यावर बसून जाऊ दे किंवा तिने त्याला खांद्यावर घेऊन बसू दे, मरू दे तिकडं. आणि आता अनिता आणि भावड्या ते दोघे मात्र गप्पा मारण्यात मग्न झाले होते. आता काय गप्पा मारत असतील ते कुणास ठाऊक. मग अनिता भावड्याला म्हणाली, सविता माझ्या पोरींना नीट सांभाळत असेल ना, नाहीतर मी पोलीसच घेऊन येणार आणि चांगला इंगा दाखवणार. माझ्या कानाखाली मारली वांझोट्या बाईनं आणि माझ्याकडून माझ्या मुली तोडून घेतल्या आणि आता वरून तो मला शेतात पाऊल टाकू देत नाही. मला सांगितलं एक जणानं की पोलिसांची मदत घे आणि त्यांना भीती घाल. भावड्या म्हणाला, मला तर वाटतं तू तसंच कर, त्याशिवाय ते दोघे भाऊभाऊ वठणीवर येणार नाहीत. आणि आता नेमकी अनिता उठली आणि परत यायला निघाली. पिंट्यानं तिला तिची वाट अडवून म्हणाला, आमच्या शेतातनं जायचं नाही, नाहीतर पाय मोडून ठेवीन. आणि अनिता फारच तोऱ्यात म्हणाली, हे बघ, ठेवला मी त्या पाय तुझ्या शेतात, आता काय करशील? तू माझी वाट अडवू शकत नाहीस असा कायदा सांगतो. मी चौकशी केली आहे, प्रत्येकाचं रान कोणाच्या ना कोणाच्या रानाआड असतं आणि मग काय त्या शेतकऱ्यानं त्याची जमीनच सोडून द्यायची का?
शेतातनं ठराविक जावा जागा द्यावीच लागते त्या शेतकऱ्याला तिकडे जायला. आणि मी तुझ्या पिकातून जात नाही किंवा शेताच्या मधून जात नाही, मी बांधा बांधानं जाते, समजलं? आणि पुन्हा जर माझी वाट अडवली तर मी पोलीस घेऊन येईन. आणि हे ऐकून पिंट्या थोडा हादरलाच. आणि कुबेर म्हणाला, पिंट्या कुठे तिच्या नादी लागतोस, इकडे ये. आणि पिंट्यासुद्धा गप्प बसला. आणि अनिताला आता चेव चढला आणि म्हणाली, काय र, मला पोरी झाल्या म्हणून तुझी आई मला नावं ठेवत होती, आणि मग आता काय झालं, झाला का तुला पोरगा? एक पोरगीसुद्धा द्यायचं तुझ्या बायकोच्या नशिबात नाही. कसली बंजर जमीन घरात आणून ठेवली काय माहीत, जिला किती पण पाणी घाला अजिबात तिच्यामध्ये अंकुर फुटत नाही. आता हे ऐकून पिंट्याला वाईट वाटलं आणि कुबेर तिला चिडून म्हणाला, ए आणे, आताच गप जातेस का? आता तुला वाट दिली आहे ना, घरच्या गोष्टी कशाला काढतेस, चल निघ. आणि कुबेरनं पिंट्याला समजावला. आणि पिंट्या म्हणाला, कुबेर भावड्या ही फारच पुढची निघाली र. कुबेर म्हणाला, पोलीसवाला सुद्धा जवळ धरला असेल तिनं आणि त्याची भूक भागवत असेल, त्यामुळे तिला असले सल्ले मिळत असतील, तिचं काही सांगू नको. आणि हे बघ, कोणालाही वाटेला अडवायचं नसतं, तू तो विषय सोडून दे आणि शांत राहा. आणि सविताला दवाखान्यात नेणार होता त्याचं काय झालं? पिंट्या म्हणाला, हो, हे सगळं काम झालं की जातोच, आणि नक्की काय प्रॉब्लेम आहे ते तरी कळेल. कुबेर म्हणाला, सगळं ठीक होईल, काळजी करू नकोस. असं म्हणून दोघेही घरी आले. मग आता रूपाच्या घरची वास्तुशांती होती. कुबेर थोडा घाबरत घाबरतच गेला. पिंट्या आला नाही, फक्त सविता गेली होती छोट्या मुलीला घेऊन. आणि रूपाकडे कुबेर बघतच नव्हता. खूप छान मोठा बंगला बांधला होता तिनं. आणि आजच्या कार्यक्रमात रूपा खूप सुंदर दिसत होती. आणि गोरं पान रूपाचं सौंदर्य घरात बसून बसून आणखीनच उजळलं होतं. आणि सावळ्या नवऱ्या शेजारी अजूनही कुबेरला तिला बघू वाटत नव्हती. पण आता तिचं मनात सुद्धा कौतुक करायला कुबेर घाबरत होता. फक्त तिच्या सासरच्यांना सांगायचा, आमची रूपा खूप समजदार आहे, डॅशिंग आहे, हुशार आहे. आणि हे ऐकून कुसुमला आता बरं वाटत होतं. कुठेतरी कुबेर सुधारला असं तिला वाटायचं. आणि आता सगळे नातेवाईक जमले होते आणि सगळे सविताला विचारायचे, अगं ही पोरगी कोणाची आणलीस, अजिबात तुला सोडून राहीना. आणि सविताचं लग्न झालेलं खूप कमी जणांना माहीत होतं, कारण हे तसं पिंट्याचं दुसरं लग्न होतं आणि ती खूप गाजावाजा करून केलंच नव्हतं, फक्त पाच पन्नास लोकांमध्ये देवळात केलं होतं. त्यामुळे सविताच्या गळ्यात मंगळसूत्र बघून सुद्धा बऱ्याच जणांना आश्चर्य वाटत होतं, कारण तिचं लग्न होणारच नव्हतं असं वाटायचं सगळ्यांना.
आणि सविता म्हणायची, ही माझीच मुलगी आहे आणि आणखीन दोन मुली घरी आहेत. आणि लोकांमधून संमिश्र प्रतिक्रिया यायच्या. बिचारी काय करणार, स्वतःचं मूल होत नाही म्हणून दुर्दैवाने तिला इतरांच्या मोरांना जीव लावावा लागतो. आणि हे ऐकून सविताला वाईट वाटत होतं. तिला वाईट यासाठी वाटत नव्हतं की तिला बाळ होत नाही. तिचं ते कुवारपण ॲक्सेप्ट केलं होतं तिनं. ती अशी वेल होती जिच्यावर कधीच कळी उमलणार नव्हती हे तिला माहीत होतं. पण तिने कितीही जीव लावला मुलींना सख्खी आईपेक्षा जास्त, तरीही लोक तिला ती त्या मुलींची सख्खी आई आहे असं का मानत नाहीत? त्या मुलीसुद्धा तिला आईच म्हणत होत्या, पण तरीही लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन असा का आहे हे तिला कळेना. आणि अनिताच्या किंवा पिंट्याच्या मुली आहेत असं सगळं म्हणायचे. सविताला वाटायचं की सगळ्यांनी म्हणावं की या सविताच्या मुली आहेत. आणि सवितासुद्धा असंच सांगायची सगळ्यांना, या माझ्या मुली आहेत. पण माणसांचा काय प्रॉब्लेम होता काय माहीत, ते असं म्हणत नव्हते. आणि कदाचित आपल्याच पोटातून बाळ बाहेर यावं लागतं तरच ती त्याची खरी आई असते आणि तिलाच मान असतो असं वाटून सविता निराश झाली. आणि तिची निराशा बघून कुसुमनं ठरवलं की आता लवकरात लवकर रावसाहेबांना सविताला दवाखान्यात दाखवायला पाठवायचं. मग कुबेरकडे जाऊन कुसुम मुद्दाम म्हणाली, आज रुपा छान दिसते ना? आणि कुबेर कानाला हात लावून म्हणाला, तिच्यापेक्षा तू छान दिसतेस माझ्या नजरेतून. आणि कुसुम हसली. खरंच माणसाचे विचार बदलल्याशिवाय आचार बदलत नाही आणि त्याच्यात आमूलाग्र बदल होत नाही हेच खरं. आणि तिनं कुबेरचे विचार बदलवले होते आणि त्याच्यात खूप फरक झाला जाणवत होता. मग पिंट्या सविताला घेऊन एका चांगल्या स्त्रीरोग तज्ज्ञाकडे गेला. तिच्या सगळ्या टेस्ट केल्या आणि डॉक्टरसुद्धा म्हणाले, खरं तर पाळी येण्याचं वय सोळा वर्षापर्यंत असतं, जास्तीत जास्त सतरा अठरा, आणि आता यांचं सव्वीस वय झालं आहे. पाळी येण्याचे काही चान्सेस नाहीत. बाळ होण्यासाठी आपल्याला तेव्हाच प्रयत्न करता येतो जेव्हा पाळी रेग्युलर असते. पण जिथं त्यांच्या स्त्रीबीज उत्पन्न होत नाही तिथं डॉक्टरसुद्धा काय करू शकत नाही. आणि जर खरंच असं झालं तर हा एखादा दैवी चमत्कार म्हणावा लागेल. आणि अजून तरी आम्ही अशा केस पाहिल्या नाहीत की ज्यांना इतक्या उशिरा पाळी सुरू झाली आहे. पिंट्या म्हणाला, डॉक्टर मी वाटेल तितका पैसा खर्च करायला तयार आहे, पण प्लीज काहीतरी करा. सविता म्हणाली, का हट्टाला पेटले आहात तुम्ही? मला माहीत आहे मला वाईट वाटत नाही, आणि तुम्हाला काय वाईट वाटतं? पिंट्या म्हणाला, मला वाईट वाटतं कारण त्या अनितानं तुला बंजर जमीन म्हटलं आहे आणि मला तिचा खूप राग आला आहे आणि तिला मला उत्तर द्यायचं आहे. मला तुला बाळ झालेलं पाहायचं आहे. आता त्याचा वेडेपणा पाहून डॉक्टरांना सुद्धा हसायला आलं. सविता म्हणाली, तुम्ही आधी शांत व्हा, नशिबाच्या पुढे आपण काहीच करू शकत नाही आणि या मुली माझ्याच आहेत, समजलं?
पिंट्या म्हणाला, नाही, त्या मुली तिच्या आहेत, तिच्या पोटातून आलेल्या आहेत आणि म्हणून ती इतके नखरे करते आणि हक्कानं दारात येते, हक्कानं मुलींचा हात पकडून ओरडते, त्यांना चिडते. तसा तुझा हक्क आहे का कोणावर सांग मला? तू हक्कानं कोणाच्या हाताला पकडून फटके देऊ शकतेस का? कोणाला ओरडू शकतेस का? मला कळते की तू मुलींना फक्त प्रेम करते, पण त्यांना रागवत नाहीस, कारण तुला भीती वाटते की कोणी पुन्हा असं म्हणायला नको की सावत्राईनं तिचा हिसका दाखवायला सुरुवात केली. लांब कशाला, माझी आईच तुझ्यावर लक्ष ठेवून असते की कधी तुझ्याकडून एखादी चूक होते मुलींच्या बाबतीत. तू त्यांना मारतेस का, ओरडतेस का, त्यांचे कान पकडतेस का, हे ती बघत असते बारकाईनं, जेणेकरून लगेच ती कांगावा करायला मोकळी झाली. सावत्राई ती सावत्र असते असं म्हणायला रिकामी, कारण तिला असं पटतच नाही की सावत्राई इतकी प्रेमळ असू शकते तुझ्यासारखी. कारण ती कुबेर भावड्याची सावत्राई असून नीट वागली नाही, म्हणून तिला तुझं इतकं गोड वागणं आवडत नाही आणि ती तुझ्या चुका शोधत असते. कारण सविता तिच्या मुलाला वंशाला दिवा झाला नाही ही सल तिच्या मनात अजूनही आहे. तिचा हा स्वभाव मरेपर्यंत जाणार नाही, मेली तरच गेली ती. सविता म्हणाली, अहो ती तुमची आई आहे, असं बोलता काय? पिंट्या म्हणाला, आई असली तरी ती एक बाई आहे आणि एका बाईला दुसरी बाईचं कौतुक आणि चांगला स्वभाव आवडत नाही. सविता म्हणाली, काहीही बोलू नका, त्या मुली माझ्याच आहेत. पिंट्या म्हणाला, अगं मुलींना तर आई मिळाली, पण तुला तुला हक्काची मुलगी मिळाली आहे का? खरी आई तीच असते जी मुलांना प्रेमही करते आणि धाकसुद्धा दाखवते. तू फक्त प्रेम करतेस, धाक दाखवत नाहीस, म्हणजे तू नाटक करतेस. सविता त्याला समजावत म्हणाली, अहो त्या माझ्याच मुली आहेत, असं काय करता? आता त्या चांगल्या आहेत, मी त्यांना का धाक दाखवू? पिंट्या म्हणाला, तुझ्या मुली आहेत असं तू म्हणतेस, मग तू त्यांना फटके का देत नाहीस? कुसुमवहिनी तिच्या मुलांकडून चूक झाली की किती फटके देते, कारण ती सख्खी आई आहे, तिला कोणीच काही म्हणणार नाही. तिची प्रत्येक कृती योग्य असणार, तिच्या बाळाप्रती वागलेलं ते योग्य वाटणार सगळ्यांना. सख्ख्या आईला बाळावर प्रेम करण्याचाही आणि फटके देण्याचाही अधिकार असतो, पण सावत्र आईला किंवा दुसऱ्या आईला एक तर त्या बाळाला प्रेम करण्याचा हक्क असतो, पण फटके देण्याचा, हक्काने ओरडण्याचा हक्क नसतो, कारण ती दबावाखाली असते समाजाच्या, जशी तू आहेस. आणि आता सविताचं मन पिंट्यानं बरोबर ओळखलं होतं. त्याच्या मुली चुकायच्या, शेवटी त्या लहानच होत्या आणि त्यातली त्यात ती पिंट्याची नसलेली आणि मधली मुलगी दोन नंबरची त्या भावड्याची होती. अनिताचं आणि भावड्याचं रक्त तिच्या अंगात असलेली ती मुलगी खूप आगाऊ होती. सविताला खूप वाटायचं की तिला एखादा फटका देऊन वळण लावावं, कारण तिला शब्दाचा मार बसत नव्हता, ती सांगून ऐकत नव्हती. शेवटी रक्त ते रक्तावरच जाणार. सविता काही म्हणत नाही म्हणजे ती शेफारायची. अनितासारखीच आगाऊ होती ती आणि सविताला वाटायचं की तिला थोडी शिक्षा करावी म्हणजे ती वठणीवर येईल, पण नाही, पूर्ण हक्काने सविता तिला ओरडू शकत नव्हती.
तिला सतत भीती वाटायची की कोणीतरी तिची सावत्र आई आहे असं म्हणू नये, किंवा त्या मुलीच जर उद्या तिला म्हणाल्या की तू आमची आई नाही म्हणून आम्हाला मारतेस, असं जर त्या म्हणाल्या असत्या तर सविताच्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले असते. आणि आता सविता रडायला लागली आणि पिंट्यानं तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, बघ बरं, खरं आहे ना हे? आणि सवितानं आता त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, हो खरं आहे हे, अगदी खरं आहे. आणि तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता हेही तितकंच खरं आहे. तुम्हाला किती माझं मन कळतं इतक्या कमी वेळात. कोणत्या जन्मीचं पुण्य केलं होतं मी म्हणून मला तुमच्यासारखा नवरा मिळाला. आणि मुलं स्वतःची नसतील म्हणून काय झालं, माझा नवरा तरी माझा स्वतःचा आहे ना, फक्त माझा आहे. पिंट्या म्हणाला, पण तो तरी तुझा कुठे आहे? त्याआधी त्या अनिताचा होता आणि मग तुझा झाला. सविता म्हणाली, ते काहीही असू दे, पण आता मला असं जाणवतं की तुमच्या नसानसात, तुमच्या श्वासाश्वासात फक्त मी आहे. तुमचं हृदय फक्त माझं नाव घेतं आणि मला असं वाटतं की मी तुम्हालाच माझं मूल म्हणावं, तुम्हालाच ओरडावं, तुमच्यावरच चिडावं आणि तुमच्यावरच भरभरून प्रेम करावं. मग तर कोणी मला काही म्हणणार नाही ना. आणि पिंट्या डोळे पुसत म्हणाला, ते काहीही असू दे, तू तुझ्या मनाची समजूत घाल, पण मला काही माहीत नाही. पण मी तुला आणखीन मोठ्या दवाखान्यात दाखवणार. सविता म्हणाली, अहो आपण शेतकरी माणसं, जेवढा पैसा कमवाल तेवढा दवाखान्यातच घालणार आहात का? पिंट्या म्हणाला, मी पाच एकर जमीन विकणार, पण तुला दवाखान्यात नेणार म्हणजे नेणार. तुला माहीत नाही, ती नासकी अनिता तुला पाठीमागे बिनवासाचं फूल म्हणते, जे कधीच इतरांच्या आयुष्यात सुगंध देऊ शकत नाही आणि जे फूल कधीच कुणाला आवडत नाही असं फूल समजते ती तुला. आणि तिचा खूप वास सुटला आहे ना, म्हणून प्रत्येकजण तिला अंगाखाली घेऊन कुस्करून टाकतो आणि तिचा सुगंध लुटत राहतो. पिंट्याला आता खूप राग आला होता आणि तो खूप रागात बोलत होता आणि अनिताला शिव्या घालत होता. सवितापेक्षा आता तोच जास्त ईर्ष्याला पेटला होता की काहीही झालं तरी सविताला बाळ झालंच पाहिजे. आता सवितानं त्याचे दोन्ही गाल हातात पकडले आणि म्हणाली, या बिनवासाच्या फुलाकडे लहानपणापासून कोणाचीच नजर नव्हती गेली, पण तुम्ही माझ्यातला सुगंध शोधला आणि मला मान मिळवून दिला सुवासिनी होण्याचा. माझ्यासाठी हेच भरपूर आहे. इतरांचं जाऊ द्या, पण तुम्ही मला तुमच्या घरची शोभा बनवलीत. मी तुमची घरची शोभा आहे ना? पिंट्या म्हणाला, सविता, पण आता मला अडवू नकोस, मी माझे सगळे प्रयत्न करणार. आणि सविताला आता स्वतःच्या नशिबाचा खूप हेवा वाटायला लागला आणि ती खूप मनापासून पिंट्याच्या मिठीत गेली. मग आता इलेक्शनचं वारं व्हायला लागलं होतं आणि ग्रामपंचायत इलेक्शन होतं. आरक्षण लागलं होतं ओबीसी महिला. कुबेरला राजकारणाची भारी आवड होती. तो सारखा पुढाऱ्यांमध्ये उठबस करायचा, त्यामुळेच त्याला सुद्धा पुढाऱ्यांसारखे पांढरे कडक इस्त्रीचे कपडे घालून फिरायची सवय झाली होती. आणि आता सगळे विचार करायला लागले की ओबीसी महिला आपल्या गावात सगळ्यात जास्त लायक व्यक्ती कोण आहे सरपंच पदासाठी.
आणि कोणाच्याही धाणीमणी नसताना नाव ठरलं कुसुमचं. आणि कुबेर म्हणाला, नाही नाही, ती अजिबात तयार होणार नाही. पण सगळे म्हणाले, कुबेर भावड्या, वहिनींना तयार करण्याची जबाबदारी तुझी आणि तूच नाही म्हणतोस होय? अरे वहिनीसारखी चारित्र्यवान आणि समजदार व्यक्ती आहे का तरी कुठे? सगळ्यांचा वहिनीवर आता डोळे झाकून विश्वास आहे. आणि अपोजिट पार्टीने पैशाच्या जोरावर इलेक्शन लढवायचं ठरवलं आहे आणि आपल्याकडे तेवढ्याच तोलामोलाचा तगडा उमेदवार हवा. त्यांच्याकडे पैसा असू दे, पण आपल्याकडे कुसुम वहिनी आहे की. कुबेर म्हणाला, पण हे कसं शक्य आहे? ती तयार होणार नाही. अरे तिला साधं चार शब्द बोलता येत नाहीत. आणि पुरुष मंडळी म्हणाली, मग तू कशाला आहेस? वहिनी फक्त खुर्चीत बसतील आणि तू सगळा कारभार करायचा, त्या फक्त सह्या करतील. आणि असंच सगळीकडे चालतं, मग आपल्याकडे पण चालेल. कुबेर म्हणाला, आपण सविताला ट्राय करूया का? मग सगळे म्हणाले, बघ दोघांपैकी विचार, दोघींपैकी कोणीतरी एक उमेदवार तुमच्याच घरातला हवा, कारण आता चार पैसे खर्च करायची वेळ आली तर कुबेर मागे पुढे बघणार नव्हता, असाही त्यामध्ये विचार होता. मग संध्याकाळी पिंट्या, कुबेर, सविता, कुसुम एकत्र बसले आणि कुबेर म्हणाला, कुसुम तुला एक विचारायचं होतं. आणि सविता आणि कुसुम तुम्हा दोघींपैकी कोण तयार आहे मला सांगा इलेक्शन लढवण्यासाठी. आणि कुसुम म्हणाली, मी नको, सविताला घ्या, ती शिकलेली आहे. आणि सविता म्हणाली, नाही बाबा मी नाही, ताई तूच हो सरपंच, तू हे गाव खूप छान सांभाळशील. आणि कुबेरच्याही डोक्यात ट्यूब पेटली आणि तो म्हणाला, कुसुम तू म्हणाली होतीस ना माझ्या हातात असतं तर मी अख्खं गाव सुधारलं असतं, तर आता ही तुला संधी चालून आलेली आहे. कुसुम घाबरून म्हणाली, नाही नाही, अहो काहीही काय बोलता, मी ते असंच म्हणाले होते. कुबेर म्हणाला, नाही नाही, पण आता म्हणालीस ना आणि तुझं देवानं ऐकलं असं समज, आणि आता तुझंच नाव मी फायनल करणार. असं म्हणून कुबेरनं सरपंच पदासाठी त्यांच्या पक्षातर्फे कुसुमचं नाव फायनल करायला सांगितलं आणि प्रचाराचा नारळ फुटला. आणि पिंट्या म्हणाला, देव सगळ्यांचं ऐकतोय, मग माझं का ऐकत नाही? होय वहिनी, का ऐकत नाही हो देव माझं? तो तुमचं सगळं ऐकतो ना, मग तुम्ही मागून बघा ना एकदा सवितासाठी त्याच्याकडे मागणं. आणि कुसुम म्हणाली, रावसाहेब तुमची ही तीव्र इच्छा खूप महत्त्वाची आहे सवितासाठी. अहो कधी चमत्कार होईल हे सांगता येत नाही. देवाची करणी आणि नारळात पाणी ही म्हण माहीत आहे ना तुम्हाला? देवावर विश्वास ठेवा, सगळं ठीक होणार आहे. मग आता असेच एक दोन महिने गेले आणि फाल्गुन महिना संपून चैत्र महिन्याची चाहूल लागली. झाडांना फुलांना जुनी पानगळ होऊन नवीन पालवी फुटली होती. अख्ख्या सृष्टीनं जणू नवं रूप धारण केलं होतं. जुनं वस्त्र फेडून नवीन वस्त्र घातलेल्या तरण्या मुलीसारखी झाडे झुडपं वेली दिसत होती त्या नव्या पालवीने. आणि नवीन वर्षाचा पहिला सण गुढीपाडवा होता. आज गुढीपाडवा म्हणून सविता लवकर उठली. घरात फरशी होती तरी फरशीच्या खाली सुद्धा तिनं शेणानं सारवून काढलं.
दारात सुंदर रांगोळी काढली आणि स्वच्छता करून ती आंघोळीला गेली. छान केस धुतले आणि बाहेर आली आणि काही वेळानं तिला काहीतरी जाणवलं आणि ती पुन्हा बाथरूममध्ये गेली आणि तिला तिनं चेक केलं तर तिला फार आश्चर्याचा धक्का बसला. आता हा अनुभव तिच्यासाठी पूर्ण नवीन होता आणि ती धावतच कुसुमकडे गेली, कारण तिच्या परकरला रक्ताचे डाग पडले होते. कुसुमला तिनं ते सगळं सांगितलं आणि कुसुमच्या आनंदाला पारावार उरला नाही आणि तिने देवाचे आभार मानले. तिनं सविताला सगळं मार्गदर्शन केलं आणि पिंट्याला म्हणाली, रावसाहेब, तुमची तीव्र इच्छा फळाला आली. पिंट्याला काहीच कळलं नाही. तो म्हणाला, वहिनी म्हणजे काय झालं? सविता आता खूप लाजत होती आणि पिंट्या तिच्याजवळ निघाला आणि सविता म्हणाली, अहो मला स्पर्श करू नका, कारण आता आजपासून घरात विटाळ सुरू झाला, चार दिवस. आणि आता हे ऐकून पिंट्याला आनंदाने नाचावंसं वाटत होतं आणि त्याला सविताला मिठी मारण्याची खूप खूप इच्छा झाली. पण त्याला आता चार दिवसाची वाट बघावी लागणार, कारण खेड्यात विटाळ पाळावा लागायचा, देवांना शिवता शिवत चालत नाही म्हणून. आणि पिंट्या म्हणाला, सविता काही मार्ग नाही का गो, जर मी तुला मिठी मारली तर पुन्हा स्वच्छ होण्याचा? आणि सविता म्हणाली, एक मार्ग आहे, तुम्हाला गोमूत्र अंगावर शिंपाडून घ्यावं लागेल. आणि पिंट्या धावत तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, अख्ख्या गोमूत्रानं अंघोळ करायला तयार आहे, पण तुला मिठी मारल्याशिवाय राहणार नाही. असं म्हणून त्यानं तिला घट्ट मिठी मारली. सविता आता खूप हरकून गेली होती आणि जशी निसर्गामध्ये चैत्र पालवी फुटली होती, झाडांना वेलींना नवं रूप प्राप्त झालं होतं, तसं आता तिनं सुद्धा त्या झाडाप्रमाणे वेलीप्रमाणे जुनं रूप टाकून नवीन रूप धारण केलं होतं. तिचं कुमारत्व संपलं होतं आणि तिलाही आता तिच्या आतमध्ये नवीन पालवी फुटल्यासारखं झालं होतं.